नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा वीसशे चोवीस पंचवीससाठी स्वरचित कविता सादर करत आहे. शीर्षक आहे माय मराठीचे आम्ही कवी. सरस्वतीने दिले आम्हाला शब्दांचे वरदान, आशीर्वाद ते मिळती रूपे काव्यनिर्मिती छान. ज्ञानेशाची अमृतवाणी, तुकयाची ती अभंगवाणी, माय मराठी माय बोलीचा राखू पहिला मान. सरस्वतीने दिले आम्हाला शब्दांचे वरदान. शब्दच आम्हा धनसंपत्ती, अक्षरातुनी मिळती मोती, या रत्नांचा लेखनातला आम्हास हो अभिमान. सरस्वतीने दिले आम्हाला शब्दांचे वरदान. माय मराठी बोली असती, साऱ्या भाषा भगिनी होती, सारस्वत हो धन्य मराठी, फडकत ध्वजा महान. सरस्वतीने दिले आम्हाला शब्दांचे वरदान. काव्यनाटके सुरेल गाणी, कादंबरी अन कथा प्रमोदिनी, भाषेची ही सुंदर लेणी, शाहीर गाती गान. सरस्वतीने दिले आम्हाला शब्दांचे वरदान. अशी चिरंतन अमुची भाषा, घडवी वाढवी आमच्या देशा, या भाषेचा या देशाचा जगी वाढो सन्मान. माय मराठी कविजनांची अखंड राहो शान. सरस्वतीने दिले आम्हाला शब्दांचे वरदान, आशीर्वाद ते मिळती रूपे काव्यनिर्मिती छान. जय मराठी. धन्यवाद.